या फराळ खायला. आधी फराळ खाऊन घेतो.
लय घेतलंय का ताटात.
काही ना तर तेवढंच दिलंय त्यांना.
ओ वहिनी, दाबून हाना, ढिलं पडू नका.
वहिनी आधीच असते.
आमच्या बघा नवीन वहिनी आले तिकडं, लाजा लागली बघा. मस्त पैकी शाबू बिबू घेतलाय सगळीनं. तिकडं आमची बहीण बघा कशी चपली हातात हाना लागली दाबून.
तुमचं आहे का?
हो.
त्यांना काय येत नाही उचला त्याला.
असं आहे काय? सासून दिली ढेकर तिकडं. राधा ताई, दिली पडू नको.
आव. नाही नाही, मी खायच्या टायमाला वहिनी असते या.
अ आजी, वाट भरून खावा.
काय गप्पा होते ती.
हा,
तुम्ही जेवला का?
होय होय.
हा बोल.
आजी चपाती आणि बटाटे खाते.
हा,
कुणाला पाहिजे पाणी?
मी एक पाच दहा मिनिटात करतो ना.
तू थांब जरा थोडा वेळ मग. डेऱ्यावर तांबे असेल डेऱ्यातलं की तिकडं.
डेरे असेल तांब्या डेऱ्यात ये.
तिकडं झालंय का?
अरे कुठवर आली तयारी? काय पोळ्या बिळ्या लाटल्या का नाही त्या?
वाटून कुठून झालंय, लाटायचं राहिलंय.
होय, बटाट्याची भाजी बिजी.
ती वहिनी मी आता घरात करायचो.
होय, हे आमच्या वहिनीला शिरा येत असेल की?
तुमच्या वहिनी लय सुग्र नाही, ते आमटी टाकायला लावायची वहिनीला तुमच्या.
शिरा येतोय का नाही?
लय भारी केली त्यांनी आमटी. माझा व्हिडिओ बघितला नाही तुम्ही?
वहिनी कॅमेऱ्यात पिन बघ ना. शिरा येतोय का नाही?
यायला का
हा, मग मस्त पैकी करा.
तूप टाकून.
हा,
वहिनी लवकर आल्या बरं का. त्यांनी त्यांना ठेवलं. मी म्हणलं लवकर या, तुमच्या शेजारी आहे त्या तुझ्या सासूच्या सवास नाही बरं इकडे आले ते.
हा, नाना रागाला येते.
याय लागतंय.
काय काय तिकडं मंदिरात गेल लावले घेऊन.
गौरी गेली असेल.
आता काय आमच्या वहिनीला सून आली बघा.
मी सुनाला लावले तसं सुन लय पळते जरा जरा वहिनीपेक्षा.
हा. सासूच पळते म्हणल्यावर सून पळे ना का? सासूच पहिल्यापासून त्यांची या.
मीच आली कमी पळायला आता.
तू आता काय तू तू गायला रे आता.
त्यांच्या माग माझाच नंबर होता, आता सून लागले नंबराला.
तू आता तूप रोटी खायला चालू कर का ना काकू?
हम्म.
सारखी काम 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 करते आणि वाळून जाते या.
तो परोठे खाल्लो. गावात पाटील एरिया नाही, लय काम करते बाई तुम्ही.
राधाताई करते का नाही काम? होय राधाताई,
काय माहित तोंडाकडे बघताय.
मला तर मला भावाच्या घरी यायचं बंद होईल.
बायको काम करते का नाही खरं सांग.
मला अशा प्रश्नच विचार नका, मागाशीच लय.
बरं असू द्या.
दोघी बी काम करते ते म्हणा.
दोघी बी काम करतात त्या. सगळ्यात जास्त आपली अं, पूनम ताई काम.
नाही नाही, जे खरा जे तोंडात बरोबर येतं, देव बरोबर तोंडात हे करत असते.
आपली पूजा काय सगळ्यात जास्त काम करते, कारण ते तोंड आहे बरं का जरा फटक, पण लय काम असतंय. कारण मी बघितलं ना सकाळपासून जनावरांचं दूध काढलं, डाळ शिजाय घातली, पुरण वाटलं केवढं मोठं.
आजच्या दिवसच सण आहे म्हणून.
उद्या जाते ते थोबडात घास म्हणजे करते ती. करून खायला येणार आहे.
जा बसा की.
बरोबर गवस आहे का?
देवा धर्माचा उघड नाट लावणार बरं का, तुम्हाला टेन्शन देऊ नका.
बरोबर
तुला बोलली नाही मी.
बरोबर. खावा खावा खावा, पोट भरून खावा.
राधा ताई कशी दिसते सांगा आपली.
राधाताई मजा बघतीय. सासूबाई
अगं ते फॅन का नाही तिकडलं कुठचे रूम आहे तुमचे? नाही व्हिडिओ मध्ये पण सांगते नाही.
नाही, मी लावतच नाही. मला लय उकडत नाही, मला गार लागतं.
नवराधाताई फॅन कोणाला आणलाय नेमका तो?
वास्तुक शांती त्या माणसाला आणला ना तुम्ही.
म्हातारा आणलाय म्हातारा.
पूजाला कोण बसणार काय त्यांना आणलाय.
हा हम्म, ह्याच द्यायचं.
मी बसणार आहे,
मी नाही बसणार.
मी बसणार आहे. तू नाही बसणार दुसरी बायको आणतो, बरं मीच बसणार.
दोन तासात भेटते काय दुसरी बायको?
वाचलंच पडलेलं आहे.
थोरल्याचा मान असतो हाय का नाही हो?
बरं जाणती माणसं सांगाल ते बसते.
काकूच्या म्हणण्यानं काकू ती आजी जाणती आहे.
हा सगळी माणसं म्हणते, पण पांडुदादा आल्यावर कोणाला बसवते ती महत्वाचं आहे.
हॅलो
आमच्यात तर दोघं बी बसली होती, धाकटा
हॅलो,
चालतंय ना?
बी थोरला बी.
आमच्या बी काकाने चार पाठ सांगितलं, दोघांना बसायचं असेल मला वाटतं.
सण्याला नका पाठवू शाळेत. कशाला सण्याला म्हणायची शाळेत सोडा गावात नेऊन.
चार पाठ दोन चौरंग सांगितलं ते.
पाच होम केलं, दोघं बी बसले होते, रामभाऊ बी बिरो बी.
कुणाचं गावातल्या सरांचा आहे का नंबर?
दोघं बी असत ते पूजा.
सण्याला सरांना म्हणा आजच्या दिवस बसू दोघं बी बसा,
मग
हा.
भांडणच नको.
कुणाला नको काय मी एक दुसरा आणि
मी तर बसतच नाही.
कोणाला
आता धरून बसल तर बसत नाही.
माझं काय म्हणणं नाही.
वादच नको, दोघी बी बसा.
एवढं मोठं करायचं आणि बसत नाही बसत.
बर बर, तुमची नंतर गावात.
माझी काय घराची वास्तुक शांती आहे का?
आणि तुझं तुझं ते घर रूम कशाला आहे मग?
ती रूम माझी माझी करून टाकली ती बाथरूम करीन मी.
वास्तुशांती.
हा.
पटणारे पसारा काढायचा ना जुन्या घरात राहावायचा मग.
मी राहील, मी ह्यात राहणार आहे.
जुनं घरच नाही इथं, सगळी नवीच घर आहे ती. त्याची बी वास्तुशांती घातली नव्हती घालायची आता सगळं नवच आहे.
हम्म.
मग शेडमध्ये
सगळं जुना नवा.
तुला तुला बसूच देत नाही ना मुळात.
काय नाही.
निलेश दादा
सगळं म्या केलंय म्हणल्यावर मीच बसणार ना.
होय, मग बसा म्हणले. तुम्हाला कोण राय केलंय?
मग मग न काल काल कशी म्हणत होती तिचं?
नाही ना, बसा म्हणलंय मी, एक शब्द बोलत नाही. आता बसा म्हणलंय, बसा.
हा आगा अजून कोण आलीच नाही ती, तुझी कपडेच इथं आली नाही ती.
हा, नाही ते आले.
कपडे घरात आहे ती, पैसे पाठवून आणले ते.
होय,
हम्म.
ओके.
कधी आणली त्यांनी जाऊन?
तुम्हाला सांगून आणते ती कधी पोरांना कपडे आणले ती.
दोन पोरासनीच,
हम्म.
माझ्या पोरासनी आणली नाही ती का?
तुमच्या पोराचे ते अजून ताईनं पैसे पाठवले नाहीत का?
मी अं, पूनम ताई, ती पूजा ताई घर बांधलं
घ्या जवळ आता.
नाही. आता ते म्हणतात ना, अं, हे काय माझं घर आहे का त्यांचं घर आहे, माझं घर आहे का त्यांचं घर आहे, मी पण घर बांधलंच. त्या टायमात तुम्हाला फक्त फॅन आणलाय, मी त्यांना एसी नाही तर कूलर घेऊन येणार.
असं आहे काय?
इशी.
येशी.
एसी नाही तर.
मी बी दोन वर्षाच्या आत मी मी एकटी बंगला बांधून जाणार आहे.
आणि मी बी त्या ग- बंगल्यामध्ये कूलरच घेऊन येणार आहे. काय करायचं आपल्याला असलं घर बी नका आणि ते फॅन बी नका, काय का नाही?
हाय बघ
या, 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 या.
झाला बंगला.
होय, काय तर त्याला पैसा कमी आहे काय?
ए बंगला
मस्त फरशी आणतो या.
ना पैसा म्हणून उदावतो की तो.
मी बसवलेली फरशी फुटत नसते.
आव छाट छाट आणल्यावर माल सगळा प- हे होतो.
आम्ही हाय पाय आणले राहत आहे.
होय, हाय पाय आणलंय म्हणून तर चांगलं.
नाद करायचं नाही. पांडुदादा कपडे घेऊन यायला लागले. बारामतीहून पूजाला बसायसाठी पाठाचा फोन झालाय. निलेश दादा काय बिन झालं तर पूजाला तुम्हीच बसायचं. फोनवर पाठ पाच सांगितलंय.
मी बसतच नाही, बसतच नाही मी.
पांडुदादा फोन
काय काय चुकतंय का माझं?
सगळ्यांचा विरोध आहे तुला बसायला.
बसावं लागतंय.
नाही, बसतच नाही.
नाही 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 बसायचं नाही.
विरोध आहे सगळ्याचा म्हणल्यावर मी तर बसतच नाही.
नाही नाही बसायचंच नाही.
ए मी मेली तर गेली, बसतच नाही पाटावर.
नाही बसायचंच नाही तुला
आधी बसू नको मला.
बसतच नाही मी, बसतच
मी
अजिबात बस.
नाही.
बसणार मी बसणार ना आता बस बस म्हणलं तर आता मी नाहीच बसणार.
आता नाही बसत.
तुझा हक्क तुझा हक्कच नाही बसायचा.
आबाला येत आहे.
म्हणून तर म्हणते माझा हक्कच नाही.
थोरल्या असतं बसायचं, बसू द्या त्यांना.
मी बसते बी म्हणली नाही, नाही म्हणली नाही. मी भाऊजी त्यांनी काय म्हणते ती मी आता पण माझ्या तोंडात मी बसते म्हणून आलंच नाही अजून.
बरं आबा काय म्हणाल ते निर्णय घेऊ. आबाचा निर्णय अंतिम निर्णय.
शाबू देऊ का?
आबा काय म्हणाल ते निर्णय अंतिम शेवटचा. आबा या पुढे मी एक शब्द बी बोलणार नाही.
त्यांचं काय म्हणणं आहे विचारलं का नाही?
आ नाही त्याला विचारतो की थोड्या वेळानं कोणाला बसायचं आहे.
त्यांचं काय म्हणणं आहे?
अजून काकाच नाही इथं तर.
आबाला कान पारीस लावून दुसरी बायको आणायला सांगितली.
आ- आग आग आग
मगाशी काय म्हणलं भावाला दुसरी बायको करून द्या.
काकाचा हातपाय मोडलं तिकडं पूजाला आणायचं जवळ काकाचा झाला ऍक्सिडेंट. दुसरा काका बघा.
पूजेला बसायसाठी म्हणून झालं.
तुझ्या हाक मारत्यात आहे.
फोन आहे, कुणाचा फोन आहे?
पण नाही हाक मारत.
बहिणीचा फोन आला या.
तिच्या फोनवर आलाय.
हा बघ बघ बहिणीनं आणला असेल लुगडं बिगडं.
मी काय लोकांच्या लुगड्यावर आहे.
रस्ता चुकले असेल.
दीर गेला घरातला ना, दुसरी कशी घेते ती?
हा हा बघ बघ फॅन बिन आणला असेल.
आणू द्या, नाही नाही आणू द्या. झाले मागणी कशी का नाही माणसाला.
होय, साडी आणली तेव्हा माझा धीर लय चांगला, लय चांगला.
आ
हा तेव्हा आणली काटापदरा साडी सरगरात तवा.
अजिबातच बसू द्यायची नाही.